नमस्कार, मी रुपाली पाटील, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्यासोबत आहेत आपण ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत ते मेघराज राजे भोसले, जे अखिल भारतीय चित्रपट अ, मराठी अ, महामंडळाचे अध्यक्ष आहेत आणि तसेच नाट्य परिषदेचे पण अध्यक्ष आहेत. तर आत्ता बालगंधर्वाला जो अ, महोत्सव सुरू आहे, बालगंधर्व महोत्सव अ, सत्तावन्नावा, तर त्याच्याविषयी आपण सरांशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजकडून मी अ, निवेदिका या नात्याने खूप मनापासून स्वागत करते. अ, तर सर, मला पहिला प्रश्न हा तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्ही या कार्यक्रमासाठी कशी तयारी करता आणि काय काय तयारी करता?
गेली सतरा वर्ष पुण्यातील कलावंत आणि महाराष्ट्रातील कलावंतांसाठी बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन हा एक मोठा महोत्सव असतो. याच्या यांनी महाराष्ट्रातील तमाम कलावंतांचं एक स्नेहसंमेलन होतं. रंगभूमीवर काम करणारे अनेक दिग्गज कलावंत, त्याचबरोबर चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे अनेक कलावंत या माध्यमातून बालगंधर्वमध्ये येतात. दिनांक चोवीस जून, पंचवीस जून आणि सव्वीस जून असे तीन दिवस भरगच्च असे कार्यक्रम आपण पाहतो. याची तयारी जवळजवळ तीन ते चार महिन्यापासून होते आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे जे ऑर्गनायझेशन संस्था आहे आमची बालगंधर्व परिवार, ही गेली सतरा वर्ष असा वर्धापन दिन करते आणि कदाचित भारतातील एकमेव उदाहरण असेल की एखाद्या थिएटरचा वर्धापन दिन किंवा त्याचा वाढदिवस हे कलाकार सर्व एकत्र मिळून साजरा करतात आणि या महोत्सवासाठी असंख्य प्रेक्षक उपस्थित राहतात. वेगवेगळ्या व्हरायटीचे प्रोग्राम्स इथं सादर केले जातात. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत तीन दिवसात भरगच्च असे तीस कार्यक्रम आणि पुणेकर आणि आसपासच्या शहरातील लोकांसाठी खरोखर सांस्कृतिक मेजवानी ठरते.
अ, सर, या कार्यक्रमासाठी आपण कुठल्याही प्रकारचं तिकीट किंवा कुठल्याही प्रकारची फीज आकारत नाही, कारण हा सगळ्यांसाठी मोफत हा कार्यक्रम असतो. तर मग ह्याच्यात म्हणजे तुम्ही समाजासाठी काही अ, हा कार्यक्रम तुम्ही असं मोफत का ठेवता? कारण असं असतं की लोकांना फ्री असेल तर मग त्याचं महत्त्व राहत नाही, पण अशी काय गोष्ट आहे की जी तुम्हाला हा कार्यक्रम मोफत करण्यासाठी पण प्रेरित करते?
नाही, निश्चितच अनेक कलावंतांना भेटण्याची किंवा विविध कार्यक्रम पाहण्याची बऱ्याच लोकांची इच्छा असते, परंतु आजकालचे तिकीटचे रेट्स पाहिले तर त्यांना ते परवडू शकत नाही. परंतु बालगंधर्व परिवार एवढा सक्षम आहे, कलावंत सर्व कॉन्ट्रीब्युशन करतात, अनेक समाजातील दिग्गज मान्यवर स्पॉन्सर्स आम्हाला महोत्सवामध्ये असतात, त्यामुळे निश्चितच आमचा संपूर्ण खर्च भागतो. त्यामुळे कलाकारांसाठी पाहण्यासाठी प्रेक्षकांकडून काही मानधन घ्यायची किंवा प्रवेश फी घ्यायची आम्हाला गरज वाटत नाही. लोकांनी तो पाहावा आणि जास्तीत जास्त मराठी प्रेक्षक परत रंगभूमीकडे आकृष्ट व्हावा ह्या त्यामागचा मेन उद्देश आहे.
अगदीच. आता जे टी व्हीवरचे जे ज- कलाकार आहेत तर ते तर इथे येताच, पण सर जे नवोदित कलाकार आहेत तर त्यांना आपण स्टेज म्हणून किंवा संधी म्हणून म्हणून या उत्सवातून काही अ, म्हणजे त्यांना आपण स्टेज देण्याचं काम करतो की आपण फक्त नवीन जे कलाकार ऑलरेडी आहेत त्यांनाच फक्त आपण अ, संधी देतो या ठिकाणी?
नाही, निश्चितच हा महोत्सव हा नव्या जुन्यांची सांगड असलेला असतो. प्रसिद्ध व्यक्तिमत्व किंवा सिनियर्स आर्टिस्ट तर येतातच, त्याचबरोबर नवीन नवीन कलावंतांना सुद्धा या माध्यमातून आम्ही स्टेज उपलब्ध करून देतो.
भावगीत भक्तिगीतांपासून महिलांसाठी लावणी महोत्सव असेल, लोकधारा असेल, असे विविध रंगी कार्यक्रम इथे सादर होतात. संगीत नाटक असेल, नाट्यप्रवेश असतील, परत त्याचबरोबर काही मोठ्या मोठ्या व्यक्तींचे व्याख्यान असतील, त्याचबरोबर काही चांगल्या विषयांवर परिसंवाद, असे अनेक उपक्रम आम्ही राबवतो. त्यामुळे त्यात नवोदित पण येतात, नावाजलेले पण येतात आणि सिनियर्स पण येतात. सर्वांचा एकत्रितपणे आम्ही त्यात सहभाग करतो.
खरं आहे सर. आणि इथे कलाकार तर बरेच येतात, पण त्यांच्यासोबत इकडे मी बघितलं की काही बऱ्याचशा सोयी पण उपलब्ध आहेत, जसं की बाहेर एक स्टॉल लावलेला आहे, एक्झिबिशन लावलेलं आहे. तर ही सगळी आयडिया फक्त तुमची आहे की अख्खी तुमच्यासोबत जी मंडळी असतात त्यांची आहे? आणि मला अजून हे विचारायला आवडेल की तसंच काय काय सोयी आहेत या कार्यक्रमात?
फक्त अवॉर्ड फंक्शन किंवा सांस्कृतिक कार्यक्रम नाही, तर कलाकारांचं आरोग्य चांगलं राहणं यासाठी विविध आम्ही आरोग्य शिबिर घेतो, रक्तदान शिबिर घेतो, फिजिओथेरपीचं मार्गदर्शन घेतो, कारण त्यांच्या या प कलाकार दौऱ्यामध्ये यांना त्यांना फिजिओची गरज असते, तर त्या उपाययोजना कशा कराव्यात, शरीराची काळजी कशी घ्यावी, त्याचबरोबर कला रिलेटेड जे जे काही वेगवेगळे उपक्रम असतात त्यांची माहिती त्यांना मिळावी, कलाकारांच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात यावा, त्यांना मार्गदर्शन भेटावं, असे अनेक उपक्रम या माध्यमातून आम्ही तीन दिवस राबवत असतो.
बरोबर. खरंय. हम्म, हम्म, हम्म. अगदी खरं आहे सर. पण तुम्ही एक गोष्ट फार जी महत्त्वाची होती की इथे जेवणाची सुद्धा सोय आहे चहा पाण्यासोबतच, तर ती सुद्धा सोय कलाकारांसाठी आहे. असं फार कमी कार्यक्रमांमध्ये आणि मोफत अशा प्रकारे बघायला मिळतं. अजून आता मला पुढचा प्रश्न हा विचारायचा होता की काय अशा गोष्टी आहेत, अ, अजून पुढच्या तुमच्या अशा काही योजना आहेत किंवा असे काही कार्यक्रम आहेत का अ, जे की बालगंधर्व महोत्सवासारखे, जे की अजून अ, नवीन लोकांसाठी आणि समाजासाठी तुम्ही करणार आहात, त्याबद्दल काय सांगाल सर?
या माध्यमातून आम्ही नेहमी शासनाचा पाठपुरावा करतो. नाट्य परिषद असेल, चित्रपट महामंडळ असेल, बालगंधर्व परिवार, की नवोदित कलावंतांना जास्तीत जास्त स्टेज मिळावे, विविध भागात रंगभूमीवर आकृष्ट होण्यासाठी, प्रेक्षक वर्ग वाढवण्यासाठी किंवा त्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या विभागात काम करण्यासाठी नवीन पिढी तयार करणे, कलाकारांबरोबर उत्कृष्ट तंत्रज्ञ, कामगार यांनासुद्धा कशा पद्धतीने तयार करणे करायचं यासाठी वेगवेगळी भविष्यात शिबिर राबवणे, त्यांना आरोग्याची काळजी घेण्याचं त्यांना महत्त्व पटवणे, असे अनेक आम्ही उपक्रम भविष्यात राबवणार आहोत.
अगदी खरं आहे सर. कारण मेघराज राजे भोसले हे नाव फार म्हणजे या क्षेत्रातल्या बोटावरती न मोजणाऱ्या लोकांनाच हे नाव माहिती नसेल असं असेल, कारण सरांचं नाव खूप आहे आणि सर कायमच असे नवीन नवीन अ, कार्यक्रम पण करत असतात. सर, मला पुढचा आणि बहुतेक तर शेवटचा हा प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की या कार्यक्रमामधनं नवोदित कलाकार जे आहेत किंवा जे काही लोक आहेत तर त्यांना काय शिकायला मिळेल किंवा अ, त्यांच्यापर्यंत हा पो कार्यक्रम कशा पद्धतीने पोहोचेल याविषयी तुम्ही काय सांगाल सर?
प्रामुख्याने जो नवोदित लोकांना ज्यांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे त्यांना प्रामुख्याने रंगभूमीवर आपला पाया भक्कम केला पाहिजे. रंगभूमीवर तुमचा पाया भक्कम झाला तरच भविष्यात तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये टिकू शकता. कुठल्याही आम आमिषाला बळी पडू नका. एका दिवसात कुणी स्टार होत नाही, त्याला कष्ट घ्यावे लागतात, सातत्य ठेवावं लागतं आणि फक्त याच फील्डवर विसंबून न राहता आपलं इतरही करिअर चालू ठेवून हे फील्ड चूज केलं पाहिजे. हे केलं तरच आणि सातत्य ठेवलं तरच भविष्यात तुम्हाला यश मिळेल आणि कुठेही कुठलेही पैसे देऊन किंवा भूलथापाला बळी पडून काम मिळणार नाही याची खात्री बाळगून घ्यावी सर्वांनी.
अगदी खरं आहे सर, तुमचं मार्गदर्शन खरंच खूप मोलाचं आहे. आणि मला परत एक छोटासा प्रश्न संलग्नच आहे त्याला म्हणून विचारायला आवडेल अ, की या आता या म्हणजे हे हा कितवा महोत्सव आहे जे की तुम्ही का या पदावरती असताना घडतोय आणि अजून पुढचे किती आम्हाला बघायला मिळतील तुमच्या कार्यकिर्दीत, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच ज्या वर्षी चाळीसावा वर्धापन दिन होता बालगंधर्वचा तेव्हापासून आम्ही चालू केलं.
हां.
यंदा सत्तावन्नावा आहे. गेली सतरा वर्ष आम्ही तो करतोय आणि निश्चित जोपर्यंत आम्हाला आमच्या कार्यकारिणीची कलाकारांची साथ आहे निश्चितपणे आम्ही हे शंभर वर्ष हे थिएटरचा वाढदिवस करू.
हो. हो. हो.
कारण बालगंधर्व रंगमंदिराने ब बऱ्याच लोकांना घडवलं तर त्यालासुद्धा आपण काहीतरी देणं आहे, म्हणून हा वाढदिवस सादर करणं आमच्यासाठी भाग्याचं आहे असं मला वाटतं.
हं, हं, हं. अगदीच.